हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दोन सप्टेंबरला आलेली आहे somvati amavasya आणि कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपलं सात पिढ्या पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. तर हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याला अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक महि अमावस्या तिथी प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तसेच श्रावण महिन्यातील अमावस्या तिथी किंवा pithori amavasya या नावाने ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो. या दिवशी सर्व शेतकरी आपल्या बैलांची मनोभावे पूजा करतात आणि त्यांना गोडाचा नैवेद्य खाऊ घालतात. हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने बळीराजा साजरा करत असतो. यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या तिथी ही दोन सप्टेंबर रोजी आलेली आहे आणि पंचांगानुसार दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला ती सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होणार आहे. या दिवशी पूजा, सेवा, स्नान आणि दानाला अतिशय खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर पिठोरी अमावस्येच्या दिवशी अनेक स्त्रिया हे व्रत देखील करतात आणि सायंकाळच्या वेळी स्नान करून चौसष्ट योगिनीच्या फोटोची पूजा सुद्धा करतात. तसेच या दिवशी खीरपुरी, पुरणपोळीचा नैवेद्य बनवून बनविला जातो आणि व्रत पूर्ण केले केले म्हणजे अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य अपत्य मिळते. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित करून त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्रह्मी आणि माहेश्वरी आणि इतर शक्तींची पूजा, प्रार्थना, सेवा केली जात असते आणि तांदूळाच्या राशीवरती चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जात असतात. त्याचबरोबर पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य देखील या दिवशी खाण्यात येतो. तर इतकं महत्त्व या पिठोरी दर्श अमावस्येला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे, कारण या दिवशी somvar असल्यामुळे या अमावस्येला somvati amavasya किंवा pithori amavasya असंही म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा एक आवर्जून सर्वांनी नक्की म्हणजे नक्की उपाय करायचा आहे. तर जर आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष असेल किंवा ज्या काही समस्या अडचणी असेल किंवा दुःख संकटे असतील, त्याचबरोबर पितृदोष घरामध्ये का तयार होत असतो, तर बघा, अमावस्या ही तिथी आपल्या पितरांसाठी समर्पित असते. आणि आपण जर या आपल्या त्या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी सेवा करणं, दान करणं, तसेच या दिवशी आपल्या पूर्वजांची आठवण अवश्य करावी. आता प्रत्येकांना तर्पण करणे किंवा दानधर्म करणं या काळामध्ये शक्य नाही, तर आपण आपल्या पितरांसाठी थोडी का होईना पण सेवाही आवर्जून करावी. तर तुम्हाला जर या दिवशी घराजवळ कुठे आसपास जवळपास कुठे जर काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य, अडचणी आणि विघ्न जी आहे ती तर पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही केला तरी पण चालेल. तर आपल्याला जर या pithori amavasya च्या दिवशी काळ्या रंगाचा कुत्रा जर मिळाला तर अतिउत्तम, नाही मिळाला तर इतर कोणताही कुत्रा तुम्हाला जर दिसला मिळाला तर त्या कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे आपण आता हे जाणून घेऊया. तर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आपल्याला न मीठ टाकता आपल्याला अळणी तांदूळाचा भात शिजून घ्यायचा आहे. तो थंड करायचा आहे. एका वाटीमध्ये आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरती त्यावरती आपल्याला एक चमचाभर दही घालायचं आहे आणि किंचित हळदी कुंकू त्या वाटीला आपल्याला लावायचा आहे. नमस्कार करायचा आहे आणि आणि पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किमान एकवीस वेळा वाटी हातामध्ये घेऊन आपल्याला तो जप करायचा आहे. नंतर आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर काळा कुत्रा मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर दुसरा कोणताही कुत्रा जर तुम्हाला दिसला कुठे मिळाला तर त्याला काय करायचं आहे, तिथे जायचं आणि आता तो भात आपल्याला खाली टाकायचा नाही किंवा एखादा पेपर घ्या किंवा पत्रावळी घेतली तरी चालेल आणि एखाद्या झाडाखाली किंवा बाहेर आता तो खाली कागद पेपर टाकायचा आणि त्यावरती आपल्याला तो भात टाकायचा. आणि आपण जेव्हा त्या कागदावरती टाकणार आहोत तो भात तर त्यावेळी देखील आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप मनामध्ये चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत आपण ते कुत्र्याचा भात खाणं होत नाही तोपर्यंत तो खाईल किंवा इतर त्या मुंग्यांनी खाल्ला तरीही काही हरकत नाही. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा तुम्हाला त्या दिवशी हा उपाय आवर्जून प्रत्येकांनी करायचा आहे. कारण या दिवशी दोन तीन योग एकात एक आल्यामुळे या सर्व या तिथीचं अतिशय महत्त्व महत्त्व आहे आणि यामुळे आपल्याला हा उपाय कराय नक्की करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य हे सर्व निघून जाईल. त्यासाठी आवर्जून उपाय करावा. कारण आपल्याला जर पितृदोष असेल तर आपल्याला आपण जर एखादं काम करायला गेलो तर त्या कामामध्ये आपल्याला अडथळा येतो, ते काम आपलं नीट पार पडत नाही. सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे जी असते ती आपल्या पहिली सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची, दुसरी सेवा आपल्या कुलदेवताची आणि तिसरी सेवा म्हणजे पितृची, म्हणजे आपल्या पितरांची. या तीन सेवा जर आपल्याकडनं झाल्या तर आपल्याला कोणत्याच गोष्टीचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढी आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो आणि कुलदेवताची सेवा करतो, त्याचबरोबर तितकीच महत्त्वाची सेवा पितरांची सेवा असते. कारण या अमावस्येच्या दिवशी आपले पितर आ पृथ्वीवरती येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी काही करू शकतो की नाही हे ते बघत असतात. ते कोणत्या स्वरूपामध्ये येईल हे आपण सांगू शकत नाही. आणि आवर्जून असे छोटे छोटे का होईना उपाय या दिवशी करावं, दानधर्म करावा. कारण पितृ कोणत्याही स्वरूपामध्ये येऊन आपल्याला कृपा आशीर्वाद देऊन जात असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून या छोट्या मोठ्या गोष्टी या दिवशी करायच्या असतात आणि सेवा देखील करायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्हाला जर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला अगदी हृदयातून श्री स्वामी समर्थ.